नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर राज्यातील नव्वद लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधवांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची. यास हा हप्ता मिळण्यासाठी म्हणजे सहाव्या हप्त्यासाठी शेतकरी बांधवांना पात्र होण्यासाठी कोणकोणती कामे करावयाची आहे, हा हप्ता भेटणार आहे का, भेटणार आहे तर तो नक्की केव्हा भेटणार आहे, किती रुपयांचा भेटणार आहे आणि कोणते शेतकरी बांधव यासाठी पात्र असणार आहेत, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता ब्याण्णव लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव हे पी पीक विम्यासाठी पात्र सॉरी पी एम किसान महासन्मान निधी योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत आणि तेच शेतकरी बांधव आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल योजनेसाठी सुद्धा पात्र हे ठरणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता यासाठी तुम्हाला तुमची ई के वाय सी कंप्लीट असणं गरजेचं आहे, तुम्हाला तुमचा आधार हे बँकेला लिंक असणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो यस असणं सुद्धा आवश्यक आहे. हे तिन्ही गोष्टी जर तुमच्या यस असतील तर आणि तरच तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे तीन हजार रुपयांचा लाभ तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. मित्रांनो, या अगोदर आपण पी एमचे दोन हजार रुपये आणि नमोचे दोन हजार रुपये असे प्रत्येकी लाभ घेतलेले आहेत, परंतु आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नमोचे तीन हजार रुपये आणि पी एमचे दोन हजार रुपये असा एकूण पाच हजार रुपयांचा लाभ हा प्रत्येकी हप्ता भेटणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, जसं की आपण न पी एमच्या एकोणीसव्या हप्त्याचा लाभ हा आत्ताच घेतलेला आहे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याबद्दल शेतकरी आतुरतेत आहे, तर त्या सर्व शेतकरी बांधवांना, प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांना लवकरात लवकर म्हणजे दहा मार्च नंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. आणि शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी बांधवांचा असा संभ्रम आहे की त्यांना नमोची ई के वाय सी करणं गरजेचं आहे, परंतु मित्रांनो, जर तुम्ही पी एम किसानची जर ई के वाय सी कंप्लीट केलेली असेल आणि तुम्हाला पी एम किसानच्या एकोणीसव्या हप्त्याचा लाभही भेटलेला असेल तर तुम्हाला काही एक करायची गरज नाही आहे. जर पी एमच्या एकोणीसव्या हप्त्याचा तुम्हाला लाभ भेटला असेल तर तुम्हाला नमोचा सहावा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये येऊन जाईल. आणि जर तुम्ही इथून मागे म्हणजे पी एमच्या अठरा हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे, परंतु तुम्हाला जर एकोणीसवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला नसेल तर मात्र तुम्हाला तुमच्या P M dot P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुमचा स्टेटस चेक करायचा आहे की तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात. आणि लँड शेडिंग प्रॉब्लेम असेल, आधार शेडिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा ई के वाय सी या तिन्ही गोष्टींमधून एक जरी ऑप्शन तुमचा नो असेल तर तुम्ही पी एम किसानच्या एकोणीसव्या हप्त्यापासून वंचित राहिले असाल आणि मग पर्यायी तुम्ही नमोच्या हप्त्यासाठी सुद्धा वंचित राहाल. त्यामुळे तुम्ही P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन आपलं स्टेटस चेक करायचं आहे की आपले हे तिन्ही ऑप्शन येस आहेत की नाही. आणि त्यानंतर काही शेतकरी बांधव म्हणजे आता सोशल मीडियावरती असं सांगितलं जातं की फार्मर I D card ज्या शेतकरी बांधवांकडे नाही त्यांना नमोचा सहावा हप्ता हा भेटणार नाही. परंतु मित्रांनो, फार्मर I D card हे खूप महत्त्वाचं आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्याचा खूप उपयोग होणार आहे. परंतु सध्या जरी तुमच्याकडे ते नसेल तरी सुद्धा तुम्हाला नमोचा सहावा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. परंतु तुम्हाला येणाऱ्या काळासाठी, येणाऱ्या सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला फार्मर I D card खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यासाठी तुम्ही ते काढूनही घ्यावयाचं आहे. ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या रकमेबद्दलची. मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.